नमस्कार मंडळी, आज ना मंडळी न पाक बनवता साध्या सोप्या पद्धतीने तिळाचे लाडू बनवलेले आहेत. मऊ खुसखुशीत बनलेले आहेत हे लाडू. नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा म्हणजे तुम्हाला कळेलच. बघू शकताय मस्त असे मौसूद खुसखुशीत झालेले आहेत लाडू आपले तिळाचे. तर चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. आणि आता इथं बघू शकताय मी 1 कप तीळ घेतलेला आहे. जेवढी तीळ आहे आपली गच्च भरून आपल्याला इथं गूळ घ्यायचा आहे. तर गुळाचा प्रमाण हलका वाढतो त्याच्याने गच्च भरल्याने. तर बघू शकताय हलका प्रमाण वाढवते मी, म्हणजे याच्यामध्ये अर्धा कप शेंगदाणे सुद्धा घालणार आहे मी. शेंगदाणे घालत असाल तर हलका प्रमाण वाढवा गुळाचा, नाही तर मग तुम्ही जेवढी तीळ आहे तेवढंच आपल्याला गूळ घेतलं तरी चालेल. तर बघू शकताय मी आता शेंगदाणे घेत आहे. अर्धा कप शेंगदाणे घेतलेले आहेत. आता हे पण बाजूला ठेवून देऊया. हा झाला आता प्रमाण. सर्वात अगोदर आपल्याला कढईमध्ये ते तीळ घालून घ्यायचं आहे आणि खमंग असं भाजून घ्यायचं आहे. 4 ते 5 मिनिटापर्यंत मीडियम गॅस करून तडतड उडेपर्यंत खमंग वास येईपर्यंत आपल्याला तीळ भाजून घ्यायची आहे. तर बघू शकताय 4 ते 5 मिनटं झालेले आहेत आणि तडतड उडत आहे. खमंग अशी भाजलेली आहे तीळ आणि आता कलरसुद्धा चेंज झालेला आहे. बघू शकताय तुम्ही सुरुवातीपासून आत्तापर्यंत कलर थोडासा चेंज होतो. तर आता याला बाजूला काढून देऊया. आता याच कढईमध्ये शेंगदाणे भाजून घेणार आहोत. आता शेंगदाणे मीडियम गॅस करायचा आहे आणि खमंग डाग पडेपर्यंत आतूनसुद्धा भाजला पाहिजे शेंगदाणा, असा खमंग भाजून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम एकदम लो ठेवायची आहे. सुरुवातीला डाग पडले तरी ते वरनच भाजतात आणि आतून तसेच कच्चे राहतात. तर शक्यतो आतून भाजले पाहिजे शेंगदाणा आपला. तर हे बघा शेंगदाणे आता भाजलेले आहेत. कमीत कमी एक 3 ते 4 मिनटं याला लागतात. तर आता गॅस बंद करून घेतलेला आहे. आता तीळ आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून वाटून घेणार आहोत आणि 1-2 चमचे तीळ मी बाजूला काढून ठेवणार आहे गार्निशिंगसाठी किंवा नंतर आपण त्या मिक्स करणार आहोत मिश्रणामध्ये. तर आता इथं मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. सगळीच तीळ मी त्याच्यामध्ये घालून घेत आहे. तर मी तुम्हाला सुरुवातीला पण म्हणलं होतं की पाक आपण बनवणार नाही, तर पाक न बनवता आपल्याला लाडू बनवायचे आहेत. अतिशय सोपी पद्धत आहे. तर सगळेच आता तीळ याच्यामध्ये घालून घेतलेले आहेत. सर्वात अगोदर भरडसर असं मिक्सरला वाटून घ्यायचं आहे याला. तर भरडसर वाटायचं आहे, नंतर आपल्याला याच्यामध्ये गूळ घालून घ्यायचा आहे. तर बघू शकता आता मी वाटून घेतलेलं आहे.
तीळ बाजूला अख्खी एखादा अर्धी राहिलेली आहे. तर बघू शकताय अर्धा गूळ आत्ता घालायचा आहे आपल्याला, अर्धा तसाच ठेवायचा आहे, अर्धा शेंगदाणे जेव्हा वाटून घेतो आपण तेव्हा वाटायचा आहे. तर आता एका भांड्यामध्ये काढून घेणार आहे मी हे मिश्रण सगळं तिळीचं आणि गुळाचं. तर आता हे याच्यामध्ये काढून द्यायचं आहे, बघू शकताय. तर अशा भांड्यामध्ये काढलं की एकजीव करायला सोपं जातं. थोडंसं मोठंच घ्या भांडं, नसेल तर ताटसुद्धा घेऊ शकताय. तर आता परत आपण इथं शेंगदाण्यावरची साल काढून घेणार आहोत. तर साधी सोपी पद्धत आहे शेंगदाण्यावरची साल काढण्याची. इथं मी कॉटनचा कपडा खाली अंथरून घेतलेला आहे आणि आता त्याच्यामध्ये शेंगदाणे घातलेले आहेत. तिची पोटली बनवायची आहे आपल्याला आणि व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे असं घासून घ्यायचं आहे शेंगदाणे. तर शक्यतो हाताने करायला गेलं तर खूप आग होते हाताची. तर अशा पद्धतीने नक्की बनवून पहा, लगेचच होतात, 1-2 मिनटंसुद्धा लागत नाहीत अशी साल काढल्याच्या नंतर. हे बघा, बघू शकताय मस्त अशी साल आता काढून झालेली आहे आपली. आता बघू शकताय मी इथं आपण जे तळायचे झारा असतो ते घ्यायचं आहे आणि असं व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे याच्यावरची जे साल आहे ते खाली काढून घ्यायची आहे. तर असं चाळण केल्यासारखी केलं की याच्यामध्ये साल खाली पडते याची. तर बघू शकताय मस्त असं अशाच पद्धतीने साल काढून घेत जावा. तर बघू शकताय मी इथं आता दुसरंसुद्धा चाळून घेतलेलं आहे, मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. आणि आता तेच मिक्सरचं भांड्यामध्ये सर्वात अगोदर आपल्याला शेंगदाणे फिरवून घ्यायचे आहेत. मिक्सरला बारीक असं वाटून घ्यायचं आहे आणि मग नंतर याच्यामध्ये गूळ घालून घ्यायचं आहे म्हणू शकताय. तर बघू शकताय मी वाटून झालेलं आहे इथं मिक्सरला आणि आता याच्यामध्ये राहिलेला जो गूळ आहे तो सुद्धा याच्यामध्ये टाकून देत आहे. जर जास्तच गोड आवडत असतील तर तुम्ही गुळाचा प्रमाण हलका वाढवू शकताय. तर बघू शकता इथं मी गूळ घालून घेतलेला आहे आणि आता याला सुद्धा फिरवून घेत आहे मिक्सरला. आता हे सुद्धा वाटून झालेलं आहे. जे मिश्रण आपण तिळीचं वाटून घेतलं होतं त्याच मिश्रणात हे मिश्रण मिक्स करायचं आहे आपल्याला. एकजीव करून घ्यायचं आहे, हाताने एकजीव करायचं आहे, म्हणजे सगळीकडे ते शेंगदाण्याचं कूट आणि तिळाचं वगैरे एकजीव होईल. तर बघू शकताय मस्त असं एकजीव हाताने करून घ्यायचं आहे. जे तीळ 2 चमचे मी काढून घेतली होती ते याच्यामध्येच टाकून घेत आहे. तर नंतरनं मी लाडूंना सुद्धा वरनं तीळ लावलं होतं. तर शक्यतो थोडेसे 1-2 चमचे अधिकच काढून ठेवा, माझ्याकडे एक्स्ट्राचं होतं म्हणून मी तेच लावून घेतलेलं होतं वरती. तर आत्ताच आपण एखादा चमचा एक्स्ट्रा काढून घ्यायचा आहे. तर आता एकजीव करून झालेलं आहे मिश्रण आपलं. मुटका वळून बघायचा, मुटका वळत असला की मग आपण याच्यामध्ये आता एक गॅसवर कढई ठेवायची. गरम झाली की हलकी कढई याच्यामध्ये लगेच मिश्रण ओतून द्यायचं आहे आपल्याला. तर बघू शकताय हलकं मीडियम करून ठेवायचा आहे गॅस आपल्याला सर्वात अगोदर. आणि आता इथं बघू शकताय मी एक 2 ते 3 चमचे याच्यामध्ये पाणी घालून घेत आहे. तर पाणी घातल्याने मऊसरपणा येतो, गाठी गुटळ्या याच्यामध्ये राहत नाहीत शक्यतो आणि मऊसूतपणा पण येतो, खुसखुशीत बनतो लाडू. म्हणून मी याच्यामध्ये थोडासा एक 2 ते 3 चमच्याचा पाण्याचा वापर केलेला आहे. आणि गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे आणि याला चांगलं 3 ते 4 मिनटं असं याला परतत राहायचं आहे. तर मेल्ट होतं, घाबरू नका मेल्ट झाल्यावर किंवा पातळ झाल्यावर. असं थंड झालं की हे परत लगेचच घट्टसर होतं. तर थंड होईपर्यंत मिश्रण आपण वाट बघायची आहे आणि मग नंतर लाडू वळायचे आहेत. जास्त गरम गरममध्ये हाताला चटके बसतात. तर बघू शकताय 3 ते 4 मिनिटात आपले झालेले आहेत. आता एका भांड्यामध्ये काढून घेणार आहोत आपण. तर बघू शकताय मी इथं भांडं घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्येच आता हे मिश्रण काढून घ्यायचं आहे आणि हाताला चटके बसतात म्हणून थोडंसं थंड करून घ्यायचं आहे हे मिश्रण. तर आत्ता जरी तुम्हाला दिसत असेल असं पातळसर, पण नंतरनं हे घट्ट होतं. लाडू वळल्यानंतर पण हे 1-2 घंट्याने घट्टसर होतात लाडू किंवा खुसखुशीत होतात म्हणू शकताय. तर बघू शकताय आता इथं मी थंड करून घेत आहे. आता बघू शकता इथं थंड झालेलं आहे. मी आता लाडू वळून घेत आहे. एक लाडू सुरुवातीला वळून बघितला की तो बनत होता. तर आता बघू शकता हलकं कोमट आहे हे मिश्रण सध्याला. तर मऊ खुसखुशीत असे लाडू बनतात. मी तिळामध्ये असं घोळून घेतलेला आहे लाडू हा आणि अशा पद्धतीचा मी बनवून घेत आहे. आता बाकीचेही तसेच मला बनवायचे आहेत किंवा बनवलेले आहेत. बघू शकताय मस्त असे गोल गरगरीत लाडू आपले बनवून तयार आहेत म्हणू शकताय. बाकीचेही लाडू मी असेच वळून घेणार आहे. अप्रतिम लागतात. अशा पद्धतीने नक्की बनवून पहा. व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आवडल्यास लाईक करा, शेअर करा तुमच्या मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना, त्यांना पण अशी नवनवीन रेसिपी पाहायला मिळतील. जास्त तामझामसुद्धा करायची गरज नाही या रेसिपीमध्ये. नवीन असेल चॅनलवर तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनला क्लिक करा म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. धन्यवाद.